हाय, हॅलो, नमस्कार. मी चंचल, माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर संध्याकाळचे 6 वाजले, आम्ही बाहेर चाललो आहे फिरायला. तर तुम्हाला पुढे समजेलच आम्ही कुठे चाललो आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला. तुम्हाला समजलंच असेल आम्ही कुठे आलो आहे. तर हा आम्ही आलो आहे गोदा पार्कला. इथं खूप गर्दी बघा, खूप मोठी लाईन लागेल तिकीटसाठी. आत्ता वाजले 6:30, तरी बघा 6:30 वाजेपासून किती मोठी लाईन आहे. इथे अहो तिकीट काढताय. लहान मुलांचं सुद्धा तिकीट घेता. आमचे तिघांचे 90 रुपये घेतले त्यांनी. आता आम्ही मध्ये एंट्री केली. एंट्री केल्यावर इतकं छान दिसतं मध्ये आणि खूप गर्दी बघा तुम्ही.
आ काय काढू? व्हिडिओ व्हिडिओ पिलू, तुझा पण व्हिडिओ काढू. काय आहे? काय टँकर आहे तो टँकर. चढ वर चढ. हा, काय करू? नाचायचंय का तुला? तुला नाचायचंय?
सरकुंडी बसायचंय ना, चाल ना सरकुंडी.
सरकोंडी.
इथे लहान मुलांसाठी भरपूर काय खेळण्यासाठी आहे. माझं पिल्लू तर मस्त पाळण्यात बसलेलं. त्याला तर खूप आवडतं पाळण्यात बसायला. बघा कसा पाळण्यात बसलाय त्या दादाजवळ.
पिलू.
त्याला अशा पाळण्यामध्ये बसायला खूप आवडतं. खूप रडत होता तो, पण त्याला बसवायला लागलं, कारण की त्याचं मन नाही मोडू शकत ना. खूप छान बसलेला बघा आणि कधीच घाबरत नाही तो, कोणत्याच गोष्टीला नाही घाबरत. पिल्लू पाळण्यातून उतरला तर पुढे आलो तर इथं सर्वजण एन्जॉय करीत होते, डान्स करीत होते. म्युझिक सिस्टम पण आहे. तर खूप भारी वाटलं मला. आम्ही खूप एन्जॉय केला. तुम्ही पण या लवकर गोदा पार्कला. रात्रीचे 9 वाजले तरी पण किती मोठी लाईन आहे तिकीट काढण्यासाठी. तर आम्ही निघालोय घरी. तर अहो गाडी घेऊन आले. आता आम्ही निघू घरी. अहो ना तेवढ्यात आठवलं का मला मोबाईलचं कवर घ्यायचं. तर आम्ही दुकानात गेलो MG रोडला कवर घेण्यासाठी. तर इथं आम्ही हे कवर घेतलं. तर घरी जायचं, स्वयंपाक करायचं, त्याच्यामुळं अहो बोलली की बाहेरूनच जेवण करून जाऊ. इथं आम्ही चिकन फ्राय राईस आणि चिकन नूडल्स घेतलेले. तर आमचं जेवण झालं. आम्ही आता निघालो आहे घरी. 10 वाजून गेले, खूप टाईम झाला आहे. तर आजचा vlog इथंच थांबू. Bye bye.